Smart Ahmednagar News.
मा.जिल्हाधिकारी ठाणे यांच्या विद्यमाने छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व समाधान शिबिर वाटप करण्यात येणारे दाखले. खर्डी हायस्कूल शिबिरात 291 दाखले वाटप. शहापूर तहसीलदार परमेश्वर कासुळे यांच्या मार्गदर्शनाखाली खर्डी मंडळ अधिकारी अजय अरबाड व खर्डी तलाठी योगेश भोई व खर्डी विभागाचे सगळे तलाठी यांच्या उपस्थितीत खर्डी हायस्कूलमध्ये दाखले वाटप शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरात उत्पन्न दाखले 218, रहिवासी दाखले 25, नॉन क्रिमिनल 26 व रेशन कार्ड 22 एकूण 291 दाखले वाटप करण्यात आले. खर्डी, शिरोळ, अजनुप, ढेकरमाळ, वैतरणा, टेंबा, पलसील, चांदा, पाच आंबा, संपूर्ण खर्डी विभाग गोरगरीब आदिवासी नागरिकांनी या शिबिराचा लाभ घेतला आहे. प्रतिनिधी राजू पाळेकर.